नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण आपल्या स्वतःच्या घरामध्ये देवाची गादी भरण्याचं महत्त्व काय, ती गादी का भरावी, भरल्यानंतर त्याचे फायदे काय आणि कोणत्या पद्धतीनं ती भरली जाते याविषयी चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी एक अनाउन्समेंट करतोय, ज्यांना तेवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या शिबिराला यायचं आहे, ज्या शिबिरामध्ये तुमच्या अनेक अडीअडचणी निघून जातात, अनेक त्रास निघून जातात, याच्याविषयी मी व्हिडिओ बनवले आहेत. ते मार्च महिन्यातलं शिबिर आहे, त्यांनी यायचं आहे. अशा लोकांनी खालील फोन नंबरवरती संपर्क साधून रजिस्ट्रेशन पूर्ण करावे आणि शिबिर हे आपलं प्रत्येक महिन्यामध्ये असतं. बंधू भगिनींनो, देवाची गादी म्हणजे कापसाची गादी नाही, जी आपण झोपण्यासाठी वापरतो, बसण्यासाठी वापरतो, ही गादी नाही. गादी याचा अर्थ अधिष्ठान, आणि हे अधिष्ठान देत असताना आपण मंदिरामध्ये पाहिलं असेल, मंदिरामध्ये मूळ देवस्थान असतं आणि तिथं पुराण काळामध्ये असे काही घटना घडलेल्या असतात, ईश्वराने अवतार घेतलेला असतो आणि काहीतरी शक्ती इथं अवतरलेल्या असतात आणि म्हणूनच त्या मंदिराला, त्या देवाला सर्व शक्तीचं स्वरूप प्राप्त झालेलं असतं. तिथं गेल्यानंतर आपल्या अडीअडचणी दूर होत असतात, ईश्वराचं दर्शन होत असतं किंवा ईश्वराची कृपा होत असते. आणि हे मंदिरातच गेल्यानंतर होतं, कारण जे जुन्या काळातील मंदिर आहे त्यांना काहीतरी इतिहास आहे, तिथं काही घटना घडलेल्या आहेत. जसे की मांढरगडावरती लाख्यासुराला मारण्यासाठी महाकालीनं काळेश्वरीच्या रूपामध्ये अवतार घेतला, तिथं त्या स्थानाला महत्व प्राप्त झालं. म्हणजे मंदिरांना जे पावित्र्य आणि शक्ती आहे याच्या पाठीमागं तिथं काही घटना घडलेल्या आहेत. आता आपण घरामध्ये जे Devghar स्थापन करतो याची पद्धत काय असते, इथं आपण विशिष्ट म्हणजे लाकडाचा असेल, संगमरवराचा असेल किंवा विटांचा असेल, सिमेंटचा असेल, अशा पद्धतीचं आपलं एक Devghar असतं. या देवघरामध्ये काही फोटो, काही मूर्ती आपण आणून ठेवलेल्या असतात आणि त्याची पूजा करत असतो. परंतु या देवघरात जर आपण गादी, देवाची गादी भरली तर या देवघराची शक्ती प्रचंड स्वरूपात वाढते, त्याला एक अधिष्ठान प्राप्त होत असते. आता सर्वसाधारणपणे देवाची गादी भरणं म्हणजे काय, तर तुम्ही जिथं Devghar ठेवणार आहे किंवा जिथं देव स्थापन करणार आहेत त्याच्याबरोबर मध्ये सर्वसाधारणपणे एक बाय एकचा एक बाय एकचा खड्डा खणला जातो आणि हा खड्डा खणल्यानंतर त्यामध्ये विशिष्ट पदार्थ विशिष्ट वेळेमध्ये विशिष्ट मंत्रांचं उच्चारण करून त्यामध्ये ठेवले जातात. ही गादी बुजवली जाते, त्यानंतर वरती सिमेंट किंवा तुमची स्टाईल काय वापरायची असेल ते वापरायची आणि त्यावरती देव बसवायचे. यामुळं यामुळं त्या देवघराला प्रचंड शक्ती निर्माण होते. अगदी तुम्ही गेनमाळ करत असता, गुरुमंत्र घेत असता, याच तोडीचं गादी भरणं हे सुद्धा इतकं महत्वाचं आहे. आता गादी भरण्याच्या काय पद्धती आहेत ह्या तर मी सांगणारच आहे, परंतु या गाद्या चुकीच्या अर्थानं कशा भरल्या जातात हे पहिल्यांदा मी सांगतो. अनेक ठिकाणी मी पाहिलंय की लखाबाईची, लक्ष्मी आईची गादी भरत असताना अनेक गुरुवर्यांनी देवघरामध्ये त्या खड्ड्यामध्ये बोकड कापून त्याचं डोकं, त्याचं मुंडकं त्या खड्ड्यामध्ये बुजवलेलं आहे आणि त्यावरती देव स्थापन केलेले आहेत. किती घोर पाप, किती घोर चुकीची परंपरा. आपलं ते मंदिर आहे, Devghar आहे, स्मशानभूमी नाही. आणि असं केल्यामुळं अनेकांना याचे त्रास निर्माण झालेले आहेत. तर अशा अनेक गुरुवर्यांनी खड्डा खांदलेला आहे, त्यांना वाटेल ते पदार्थ टाकलेले आहेत, गादी बुजवलेली आहे आणि यानुसार मग पुन्हा कधी कधी त्या ठिकाणी शक्ती आलेली नाहीच, किंवा कधी कधी उलटे सुलटे पदार्थ टाकल्यामुळे देखील त्या ठिकाणी त्रासदायक गोष्टी चालू झाल्यात. आता गादी भरण्याची विशिष्ट पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. खरं खरं पाहिलं तर यातील पदार्थ, यातील मंत्र हे मी इथं सांगणार नाही, कारण अनेक वेळेला अनेक जे नवशिके लोक आहेत किंवा अनेक युट्यूबर्स आहेत नवशिके, ते काय करतायत, माझा चॅनल पाहतायत आणि मी सांगितलेल्या क्रिया घरी करतायत. आता हे चुकीच्या गोष्टी करून नाही चालणार, त्यामुळे मी हे सांगणार नाही. परंतु मी तुम्हाला एक सांगतो की गादी भरत असताना त्याला एक विशिष्ट दिवस, विशिष्ट मुहूर्त असावा लागतो आणि विशिष्ट मुहूर्तामध्ये या गादीमध्ये एकवीस, पन्नास, सव्वाशे, दीडशे प्रकारचे पदार्थ या गादीमध्ये ठेवावे लागतात. आणि हे गादीमध्ये ठेवण्या अगोदर हे पदार्थ चार ते पाच दिवस अगोदर सिद्ध करावे लागतात, त्यानंतर गादीमध्ये ठेवले जातात. आता सर्वप्रथम मी तुम्हाला एक निक्षून सांगतोय की गादी जर तुम्ही गुरु केला असेल तर ह्या गुरुच्या हस्ते तुम्ही गादी भरू शकता, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की या गुरुला गादी भरता येत नाही किंवा याच्याकडे त्या गोष्टी नाहीत, तर मात्र मग तुम्ही इतर कोणाच्याही हातून गादी भरू शकता, परंतु शक्यतो ही गादी तुमच्या गुरुनी भरायची असते. तर चार ते पाच दिवस अगोदर हे पदार्थ सिद्ध झाल्यानंतर विशिष्ट वेळी विशिष्ट मुहूर्तामध्ये त्या त्या खड्ड्यामध्ये जे आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य असे जे कोपरे आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असे जे दिशा आहेत, ह्या दिशेला वेगवेगळ्या पदार्थांची स्थापना केली जाते. आता दुसरा एक विषय असा आहे की प्रत्येक गादीचा स्वतःचा असा एक शिपाई असतो. शिपाई म्हणजे तो तामसी शिपाई नाही. अनेक लोक तामसी शिपाई आणून ठेवतात घरी, तरी देखील घराला याचा त्रास होतो. तामसी शिपाई नाही, जसं की भैरव असतील, भैरवांना तुम्ही गादीचं शिपाईत्व देऊ शकता. नागदेवता तर गादीला असतेच असते, योगिनी असतात. म्हणजे असे विशिष्ट गादीचा मान विशिष्ट शिपाईंना द्यायचा असतो, ते सुद्धा त्या गादीमध्ये आत खाली ठेवायचे असतात. अनेक वेगवेगळे पदार्थ, दुर्मिळ असे पदार्थ सिद्ध करून त्या गादीमध्ये ठेवायचे असतात. असे काही वेगवेगळ्या प्रकारचा अभिमंत्रित जल त्या गादीमध्ये ठेवायचं असतं. आणि त्यानंतर जवळजवळ हजार ते दीड हजार बीज मंत्र त्या ठिकाणी म्हणायचे असतात. गादी स्थापनेचे मंत्र आहेत ते म्हणायचे असतात. त्यानंतर विशिष्ट गोष्टी झाल्यानंतर ते जे गुरु आहेत ते आपल्या भक्तीची शक्ती सुद्धा त्या गादीला प्रदान करत असतात. त्यानंतर ती गादी बुजवली जाते. त्यानंतर त्याच्यावरती सिमेंट किंवा स्टाईल लावून मग त्यानंतर त्याच्यावरती देव स्थापन केले जातात. त्यानंतर होम हवन केलं जातं. म्हणजे अशा काही विशिष्ट पद्धती आहेत. आता देवीची गादी भरण्याची पद्धत वेगळी आहे, देवांची गादी भरण्याची पद्धती वेगळी आहे, भैरवाची गादी असेल, म्हणजे विशिष्ट देवी देवतांच्या गाद्या भरण्याचे वेगवेगळ्या पद्धती आहेत. आणि ही जर गादी आपण विशिष्ट पद्धतीनं योग्य गुरूंच्या हस्ते जर भरून घेतली तर त्या गादीला एक शक्ती संपन्न झालेली असते, शक्ती संपन्न होते. अनेक वेळा अनेक लोक कोडी सोडवण्याचे काम करत असतात. कोडी सोडवताना सुद्धा एक विषय असा आहे की तुमची गादी तुमच्या गुरूंच्या हस्ते तुम्ही भरून घेतली पाहिजे, तरच त्या कोडी सोडवण्याला पुढे शक्ती येत असते किंवा तुमच्या गादीला येणारे लोक बरे होऊ शकतात. म्हणजे त्यामध्ये शक्ती निर्माण झालेली असते. म्हणून तुम्ही तुमच्या गुरूंच्या हस्ते गादी भरून घेतली पाहिजे. आता अजून एक प्रश्न निर्माण असा होतो की आम्ही भाड्याच्या घरात राहतोय, हा सर्वांचा प्रश्न आहे. आम्ही भाड्याच्या घरात राहतोय तर गादी भरावी का? आता प्रश्न असा आहे की तुमचं स्वतःचं घर असेल तर तिथं परमनंट गादी भरता येते, परंतु लक्षात ठेवा, भाड्याच्या घरामध्ये देखील गादी भरता येते. त्याला एक विशिष्ट आकाराची पेटी तयार करून त्या मंदिरात, त्या देवाऱ्यात खाली ठेवावी लागते, मुजवावी लागते किंवा तशीच ठेवावी लागते. त्यावरती मग देवांची स्थापना केली जाते. आणि पुन्हा तुम्ही दुसऱ्या घरी गेला तरी सुद्धा ती पेटी घेऊन जाऊ शकता, पुन्हा तिथल्या देवाऱ्यात ठेवू शकता. आणि ज्यावेळेला तुम्ही स्वतःच्या घरी जाल त्यावेळेला तिथं परमनंट गादी भरू शकता. म्हणजे भाड्याच्या घरात भरलेली गादी आणि तुमच्या स्वतःच्या घरामध्ये भरलेली गादी या दोन्हींची शक्ती एकच आहे. फक्त एक गादी परमनंट आहे आणि एक तुमची चालती फिरती गादी आहे. म्हणजे इथं हे तुम्ही करू शकता. फक्त मला सांगायचा असा विषय आहे की गादी ही चुकीच्या व्यक्तीच्या हस्ते भरून घेऊ नका. केवळ असं नाही की खड्डा खांदला, त्यामध्ये काही विशिष्ट पदार्थ टाकले, तो मुजवला म्हणजे गादी स्थापन झाली. उलट अनेक वेळेला उलट सुलट गोष्टी इथं होत असतात, अनेक वेळेला त्रास व्हायला चालू होत असतं, किंवा अनेक वेळा तुम्ही ती खर्च करून एवढी गादी भरलेली आहे परंतु त्याची शक्ती तुम्हाला मिळत नाही. म्हणजे असे अनेक प्रकारचे त्रास होत असतात. त्यामुळं गादी भरत असताना गादी ही विशिष्ट व्यक्तीच्या, जाणकार व्यक्तीच्या हस्तेच भरून घ्या. भाड्याच्या घरात तुम्ही गादी भरू शकता. आता अनेक वेळा प्रश्न असा निर्माण होतो की अनेक लोक प्रश्न विचारतील की शरीरामध्ये संचार झाला तरच गादी भरावी का, कोडी पाहायची असतील तरच गादी भरायची का? असं अजिबात नाही. ज्यांचा संचार आहे ते गादी भरू शकतात, ज्यांना कोडी सोडवायची आहे ते गादी भरू शकतात. आणि या दोन्हीही गोष्टी ज्यांना करायच्या नाहीत ते सुद्धा आपल्या Devghar ची शक्ती वाढवण्यासाठी, सामर्थ्य वाढवण्यासाठी गादी भरू शकतात. म्हणजे गादी ही प्रत्येक व्यक्ती भरू शकते. आणि खरोखरच माझी आपणास विनंती आहे की तुम्ही गादी ही घरात भरून घ्या. त्याचं सामर्थ्य वेगळं असतं, त्याच्या शक्ती वेगळ्या असतात, यातून खूप चांगले लाभ होत असतात. त्यामुळं गादी ही आपल्या घरामध्ये असणं आवश्यक आहे. तसेच जे शिबिराचे कमेंट्स लोक देत आहेत ना, शिबिराच्या कमेंट्स देत आहेत की तुमचा पत्ता कुठं, आम्ही यायचं कुठं. आता कसं झालंय की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपलं जिथं ठिकाण आहे त्या ठिकाणी उकाडा खूप होत असतो, म्हणून आता हे कार्यालयामध्ये शिबिर घेतलेलं आहे. पहिल्या विषय, तुम्ही कमेंट्स देऊन हे विचारण्याचं कारण काय? तुम्हाला हा जो फोन नंबर दिलेला आहे, फोन नंबरवरती आपण विचारू शकता. तसेच अनेक लोक असे म्हणतात की आम्ही पुढच्या महिन्याच्या शिबिराचं बुकिंग आता करू शकतो का? तर अजिबात नाही. आपल्याकडे एकच सिस्टीम आहे की ज्या त्या महिन्याचं शिबिराचं बुकिंग हे ज्या त्या महिन्यात केलं जातं. आगाऊ अगोदर शिबिराचं रजिस्ट्रेशन घेतलं जाणार नाही. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.